आणि आता जाणून घेऊयात की पेट्रोल आणि डिझेलच्या दरवाढीच्या मुद्द्याला घेऊन एकीकडे केंद्र सरकार, दुसरीकडे राज्य सरकार अशी सगळी एकमेकाच्या विरोधातली परिस्थिती असताना या सगळ्या वादामध्ये दरवाढीचं खापर राज्य सरकारने केंद्रावरती फोडले आणि त्यानंतर आता केंद्रीय पेट्रोलियम मंत्री Hardeep Singh Puri यांनी ट्विटने केंद्रविरुद्ध राज्य संघर्ष अधिक तीव्र झाल्याचं दिसतंय. महाराष्ट्र सरकारने दोन हजार अठरा पासून इंधन कर म्हणून साधारण एकोणऐंशी हजार चारशे बारा कोटी जमा केलेत, तर यावर्षी तेहतीस हजार कोटी रुपये जमा होण्याची अपेक्षा आहे. मग जर राज्य सरकारला नागरिकांना दरवाढीपासून दिलासा द्यायचा होता तर मग पेट्रोल आणि डिझेलवरील व्हॅट का कमी केला नाही, असा सवाल हरदीप सिंग पुरींनी राज्य सरकारला विचारलाय. त्यांनी काय नेमकं ट्विट केलंय बघा, त्यांनी असं म्हटलेलं आहे, महाराष्ट्र सरकारने दोन हजार अठरा पासून इंधन कर म्हणून एकोणऐंशी हजार चारशे बारा कोटी रुपये जमा केलेत आणि यावर्षी तेहतीस हजार कोटी रुपये जमा होण्याची अपेक्षा आहे. म्हणजेच लोकांना दिलासा देण्यासाठी पेट्रोल आणि डिझेलवरील व्हॅट का कमी केला नाही असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला आहे ट्विटद्वारे. बिगर भाजपा शासित राज्यांनी आयात मद्याऐवजी इंधनावरील करात कपात केल्यास पेट्रोल स्वस्त होईल. महाराष्ट्र सरकार पेट्रोलवर बत्तीस रुपये पंधरा पैसे आणि केंद्रशासित म्हणजे काँग्रेस शासित राजस्थान एकोणतीस रुपये दहा पैसे आकारतं, परंतु भाजप भाजप शासित उत्तराखंड चौदा रुपये एक्कावन्न पैसे आणि उत्तर प्रदेशमध्ये पंधरा रुपये पन्नास पैसे आकारतं, असं ट्विट त्यांनी केलेलं आहे.